हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि सांगोला विद्या मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलचे गॅदरिंग पण आहे. तर आज मराठी मीडियमचे गॅदरिंग होते, त्यासाठी मी गेले होते. आणि मी कधी मराठी मीडियम असो किंवा इंग्लिश मीडियम असो, मी दोन्ही मीडियमचे मी गॅदरिंग बघण्यासाठी जात असते. तर विद्या मंदिर शाळेचे ना कायम डान्स वगैरे असतात ना, खूप खूप छान असतात. आणि वेशभूषाचे जे कपडे असतात ते आणण्यासाठी मेन म्हणजे मी गेले होते. तर इथे बघा, बसायला जागासुद्धा नाही, इतकी गर्दी असते. आणि कायम ह्या वर्षीच नाही, प्रत्येक वर्षी खूप म्हणजे खूप गर्दी असते विद्यामंदिर शाळेवरती. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज subscribe हे बटन फ्री आहे, तर subscribe करायला विसरू नका. आणि मी उद्या इंग्लिश मीडियमचे पण व्हिडिओ टाकणार आहे भरपूर माझ्या मुलांचे वगैरे, तर नक्की बघा आणि लाईक करा, subscribe करा.